नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आमच्यासाठी जुन्या आठवणींचा भेटच उपहार प्राप्त करून दिले आहे. मेरा नाम जोकर या हिंदी चित्रपटातील जाने कहाँ गया वो दिन या गाण्याचीच आठवण येत असून पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संगमने आगळावेगळा उपक्रम राबवून आमच्यासारख्या ज्येष्ठांना पुन्हा एकदा लहानपणाच्या जमान्यात घेऊन गेल्याने आयुष्यातील खरा आनंद काय असतो ते शब्दात मांडणे शक्यच नाही. आजच्या घडीला आमच्या लग्नाला 35 ते 40 वर्षे झाले असतील. मुले, सुना, जावई व नातू आहेत. हे सर्वच विसरून आज या वयात पुन्हा मज्जा व धुमाकूळ घालण्याची संधी मिळाली आहे, अशी भावना अनेकांनी पद्मशाली सखी संगमकडे व्यक्त करत होते. बालदिनाचे औचित्य साधून सोलापुरातील पद्मकमळ प्रतिष्ठान व श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीनं ज्येष्ठ महिला आणि नागरिकांसाठी जाऊयात बालपणाच्या जगात अशी अनोखा व आगळा वेगळा उपक्रम राबवल्याने ज्येष्ठांमध्ये नवचैतन्य व ऊर्जा प्राप्त झाल्यानं लहान मुलांसारखं आनंदात बुडाले होते. पूर्वी लहान मुले खेळताना आम्ही मोठी माणसे कौतुक करायचो, पण आज आम्ही खेळताना लहान मुले आमचे कौतुक करून टाळ्या वाजवत होते. तेव्हाच भानावर आलो होतो. त्याप्रसंगी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. फाउंडेशन व सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आले. पद्मकमळचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी बालवयात खेळलेल्या गमती जमती सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिल्या. सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश विशद केले. दयानंद कोंडाबत्तीनी, प्राध्यापक कृष्णात देवकर, छत्रपती केने, स्नेहल शिंदे यांच्यासह आदींनी लहानपणाच्या किस्से सांगितले. यावेळी क्रिकेट, विटी दांडू, गोट्या, पतंग, गष्टापाणी, गजगे, दोरी, फुगडी, फुगे, लिंबू चमचा, बुद्धिबळ, संगीत खुर्ची अशा प्रकारे निवडक खेळांचे साहित्य पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीनं सोय करून देण्यात आले. उत्कृष्टरित्या खेळलेल्या पुरुष व महिला गटांसाठी स्वतंत्रपणे आकर्षक बक्षिसे देण्यात आले. लहान मुलेही सहभाग घेतले. श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, कविता मंगलपल्ली, वैशाली व्यंकटगिरी, पद्मावती संगा, रेणुका चिंता यांच्यासह सखी संगमच्या उपाध्यक्षा मंजुळा आडम, समन्वयिका कला चन्नापट्टण, वनिता सुरम, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा, हेमा मैलारी, विद्या श्रीगादी आदींची उपस्थिती लक्षणीय होती. खेळात सहभाग घेतलेल्या लहान मुलांनाही पारितोषिके देण्यात आले. रमेश कंदिकटला यांनी आभार मानले.